रात्र नववी मोरी गाय बारकू आला की नाही आज त्याला मी दुपारी रागे भरलो होतो एका गायीला तो मारीत होता गाय दुसऱ्याची असली तरी ती देवता आहे जारे बारकूला त्याच्या घरून आणा श्याम म्हणाला तो बाहेर बसला आहे ऐकत आत यावयास लाचतो आहे शिवा म्हणाला श्याम उठला व बाहेर आला त्याने बारकूचा हात धरला बारकू ओशाळला होता तो हातातून निसटून जाण्यासाठी धडपडत होता श्याम त्याला म्हणाला बारकू मला आवडतोस म्हणून तुला रागे भरलो माझा इतका का तुला राग आला मी तुझ्या भावासारखंच आहे चल आज मी आमच्या मोऱ्या गाईची गोष्ट सांगणार आहे श्यामच्या प्रेमळ शब्दांनी बारकू प्रार्थना गृहात आला श्यामच्या गोष्टीची जणी वाट पाहत होती श्यामने सुरुवात केली आमच्या घरी एक मोरी गाय होती ही अजून माझ्या डोळ्यासमोर आहे अशी गाय आपल्या साऱ्या गावात नाही असे लोक म्हणत असत खरोखर दृष्ट पडण्यासारखी ती होती कशी उंच थोराड होती गंभीर व शांत दिसे आमच्या वडिलांचा पाच शेरांचा लोटा होता तो भरून ती दूध देई तिची कास भरदार असे तिची नीट काळजी घेण्यात येत असे माझी आई सकाळी उठली म्हणजे गोठत जायची मोऱ्या गाईला आपल्या हाताने चारा घालायची मग तिच्या कपाळाला कुंकू लावी व तिची शेपटी आपल्या तोंडावरून फिरवी गाय म्हणजे देवता ही थोरवी बायकांनी दिली आहे परंतु आज खरी गोपूजा राहिली नाही तोंड देखील गोपूजा आहे देखल्या देवा दंडवत असा प्रकार आहे पूर्वी दुसऱ्याची गाय आपल्या अंगणात आली तर तिला काठी मारून हाकलीत नसत तिला भाकरी वगैरे देत मुठभर चारा देत आज दुसऱ्याच्या गायीस जरा अंगणात येऊ दे की त्या गोमातेच्या अंगावर बसल्याच काठा दुसऱ्याची गाय दूर राहिली स्वतःच्या घरच्या गाईलाही पोटभर वैरण वेळेवर पाणी मिळत नाही रानात जे तिने खा, खावे खोटे घाणेरडे पाणी प्यावे आज या गाईला आपण भीक मागायला लावले आहे म्हणून आपणावर भीक मागायची पाळी आली आहे जशी सेवा तसे फळ गाईची सेवा जितकी करू तितके सुख व सौभाग्य येईल माझी आई मधून गोट्यात जायची तांदूळ धुतलेले पाणी घंगाळात भरून तिला पाजायची त्याला धुवन म्हणतात हे थंड व पौष्टिक असते दुपारी जेवायच्या वेळेस एक देवळातील गुरुवाच नैवेद्य व एक गायीसाठी असे दोन नैवेद्य मांडण्यात येत असत देवळातील नैवेद्य गुरव येऊन घेऊन जाई व गाईचा गायीला नेऊन देण्यात येत असे त्याला गोग्रास म्हणतात आई आपल्या हातांनी हा गोग्रास गाईला नेऊन देत असे या मोऱ्या गायीचे आईवर फार प्रेम होते प्रेम करावे व करवून घ्यावे प्रेम दिल्याने दुनावते आईला ती चाटायची तिच्या मानेखालची पोळी आई, माने आई खाजवी तस तशी मोरी गाय आपली मान वर करी आईचा शब्द एकताच मोरी गाय हमर मोऱ्या गायीचे दूध आईच काढीत असे मोरी गाई दुसऱ्या कोणाला काढू देत नसे ज्याने द्यावे त्याने घ्यावे असा जणू तिचा निश्चयच होता दुसऱ्या कोणी जरी तिच्या काशीखाली बसले तर ती त्यास हुंगून पाहि गंधे न गाव पश्चाती गायी वासाने ओळखतात तिच्या कासेला हात लागताच हा हात कोणाचा हे तिला कळत असे आई शिवाय दुसरं कोणी बसतास ती लाथ मारी ती गाय सत्ववती होती सत्यवती होती अभिमानी होती प्रेम न करणाऱ्याला ती लाथ मारी पाप्या माझ्या कासेला तू हात लावू नकोस माझ्या कासेला हात लावण्यासाठी माझा प्रेम वत्स होऊ नये असे जणू ती सांगत असे ती मोरी गाय भाग्यवान होती असे असे आम्ही समजत असू जणू आमच्या घराची ती शोभाच होती आमच्या घराची देवता होती आमच्या घरातील प्रेम व स्नेह सौंदर्य याची जणू ती मूर्ती होती परंतु पायलाग म्हणून भयंकर रोग आला या रोगाने कोकणात फार ढोरे मरतात पटापट पाय अपटून गुरे मरतात पायाला क्षते पडतात व त्यात किडे होतात एक दोन दिवसात ढोर मरते मोऱ्या गाईला पायलाग झाला पुष्कळ उपचार केले परंतु गाय बरी झाली नाही एका काडीसही ती शिवेना मान टाकून पडली होती आम्ही घरात जपही केले परंतु आमची पुण्याई संपली होती मोरी गाय आम्हा सोडून गेली मोरी गाय गेली त्या दिवशी आई जेवली नाही आम्ही सारे जेवलो आई आईला आई किती वाईट वाटले ते मी कसे सांगू जो प्रेम करतो त्यालाच प्रेम वस्तू गेल्याचे दुःख करते इतरांस काय समज मोरी गाय जिथे मेली त्या जागेवर आई पुढे काही दिवस हळदी कुंकू व फुले वाहत असत कधी कधी बोलताना आई म्हणे मोरी गाय गेली व तुमच्या घराण्याचे भाग्यही गेले त्या दिवसापासून घरात भांडणतंटे सुरू झाले भरल्या गोकुळासारखे तुमचे घर पूर्वी गावात दिसे परंतु मोरी गाय गेल्यापासून अवकळा आली माझ्या आईचे म्हणणे खरे आहे फार व्यापक अर्थाने खरे आहे ज्या दिवसापासून भारत मातेची मोरी गाय गेली ज्या दिवसापासून गायीला भारतीय लोकांनी दूर केले तिचे हेसाण केली त्या दिवसापासून दुःख रोग दारिद्र्य दुष्काळ ही अधिकाधिक येऊ लागली सरखा व गाय या भारतीय भाग्याच्या दोन आराध्य देवता, आधार देवता या, दो, या दोन देवतांची पूजा पुनरप्पी जोपर्यंत सुरू होणार नाही तोपर्यंत तरुणोपाय नाही गाय रस्त्यात दिसली म्हणजे तिला उजवी घालून तिला नमस्कार करणे म्हणजे गोपूजा नव्हे आपण दांभिक झालो हो। आहोत छळतो गाईलाही माता म्हणतो परंतु तिला खायला प्यायला देत नाही तिचे दूधही मिळत नाही मिळाले तर रुचत नाही खोटावर पांगी नमस्कार करणाऱ्याला नरक सांगितला आहे दास्य सांगितले आहे